हॅलो, नमस्कार. माझं नाव डॉक्टर चैतन्य पाटील आहे. मी पेन अँड Palliative Care डिपार्टमेंटचे लीड कन्सल्टंट आहोत kolhapur cancer centreमध्ये. आज आपण अजून एक मुद्द्यावर बोलायचा विचार चालू आहे की Hospice म्हणजे काय आणि Palliative Care आणि Hospiceमध्ये काय डिफरन्स असतो. Hospice basically आपण अंडर एक अम्ब्रेलामध्ये विचार केला असं केलं जातो की हे एक आश्रमसारखं आहे. म्हणजे जे पेशंट्सच्या आपल्याला असेसमेंट केल्यानंतर आपल्याला कळतोय की बाबा त्यांचा जे काय वेळ आहे ते दिवस आणि आठवड्यामध्ये आहे आणि आम्हाला माहिती आहे की कधीही काही होऊ शकतं त्यांना. म्हणजे कॅन्सरचे पेशंट असू देत, हार्टचे पेशंट असू देत, ज्यांचे इजेक्शन फ्रॅक्शन कमी आहेत आणि ओल्ड एज जिरेट्रिक पेशंट असू देत, त्या पेशंटला बेसिकली हे आश्रममध्ये आपण ठेवलं जाते. ह्याच्या सोबतच सोबत बऱ्याच Palliative Careच्या जे काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये असेस केले जाते आणि ते ॲड्रेस केले जाते. बेसिकली दिवस आणि आठवड्यामध्ये त्यांचा <clears throat> life span असेल आणि आम्ही फक्त त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफवर कॉन्सन्ट्रेट करत असाल तर आपण त्यांना Hospiceमध्ये ॲडमिट करतो. हे बेसिकली वेस्टर्न कॉन्सेप्ट आहे. इंडियामध्ये पण भरपूर ठिकाणी Hospices चालू केलेले आहेत. आम्ही पण विचार करायला चालू आहे की मोस्टली इन the next 2-3 वर्षात आपल्याकडे पण एक Hospice चालू होतील. हे Hospiceमध्ये जे त्यांचं नॉर्मल रुटीन घरी चालू असतात आणि घरी त्यांना सपोर्ट भेटत नाही आहे, तसं पेशंट Hospiceमध्ये आपण ॲडमिट करतो. जसं की ओरल कॅन्सरमध्ये एक एक्झाम्पल आम्ही दिलं तर ओरल कॅन्सरमध्ये फंगेटिंग वुंड असतोय आणि पेशंटला नाकातून आपण ट्यूब घातलेलं असतात. तसं पेशंटला त्यांचे काळजी घेण्यासाठी घरी कोणी नाही आहे आणि रुटीन त्यांचा ह्याच्यासाठी भरपूर असिस्टन्स लागतात. तसं पेशंटला आपण हे करतो, Hospiceमध्ये ॲडमिट करतो आणि त्यांना जेवढं पॉसिबल आहे तेवढा बेस्ट क्वालिटी पेन मॅनेजमेंट, त्यांच्या झोपेचा, त्यांच्या NG ट्यूबचं केअर, त्यांचा बेडसोर झाले असेल तर बेडसोरचं केअर, काही वुंड आहे तर वुंडचं केअर, कसं ड्रेसिंग करायचे, ड्रेसिंग कसं मॅनेज करायचे, ते सगळं त्यांना तिथे शिकवलं पण जातंय आणि ट्रीटमेंट पण दिले जाते. सोबतच <clears throat> बऱ्याच लोकांच्या इच्छा असतोय, म्हणजे त्यांच्या रिलिजन अनुसार आहे, बेसिकली जे काही त्यांचे स्पिरिच्युअल कॉन्सेप्ट आहे त्याच्यानुसार आहे, ते हिंदू असेल.
भगवद्गीताचे सेशन्स असतात, गाणे असतात. म्हणजे बेसिकली लाईफला त्याला जे काही त्यांना एन्जॉय करायचं आहे ते एन्जॉयमेंट इन टर्म्स ऑफ सगळ्या अँगलनी तिथे आम्ही Hospice करतो. Palliative केअर आणि Hospice मेन डिफरन्स हेच आहे की Palliative केअर डायग्नोसिस जेव्हा होतंय पेशंटचे त्यावेळेलाच आपण Palliative केअर स्टार्ट करतात. त्यावेळेला Palliative केअर आणि सिम्पटम मॅनेजमेंट जेव्हा आम्ही चालू करतोय, ते ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर त्याच्या गरज पडू शकते, नाही पडू शकते, असं पण पॉसिबिलिटी असतात. पण Hospice आपल्याला नक्की झालेलं असतं की बाबा जे काही त्यांचा आजार आहे त्या आजारासाठी जरी मेन ट्रीटमेंट आपण काही देणार नाही आहोत, पण फक्त त्यांच्या क्वालिटी ऑफ लाईफवर आपण कॉन्सन्ट्रेट करतो. Palliative केअर जे पेशंट्स महिन्या वर्षभर पण राहू शकता तसं पेशंटला आपण Palliative केअर स्टार्ट करतो. आणि hospice केअरमध्ये जे दिवस आणि आठवड्यामध्ये असतात तसं पेशंटला आपण हे करतात. दोन्ही ठिकाणी आपण सायको, सोशल आणि स्पिरिच्युअल सपोर्ट देतात, पण शेवटच्या टप्प्यातला जे काही पेशंट्स असतात त्यांना स्पिरिच्युअल, सोशल आणि इमोशनल जे काही सायकोलॉजिकल सपोर्ट लागतात ते भरपूर लागतात. ते Hospice बऱ्याच ठिकाणी केलं जातं. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. Thank you.